नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की पोलीस भरती दोन हजार एकवीस संबंधात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रांनो, लेखी परीक्षेची तारीख जाहीर, आनंदाची बातमी. संपूर्ण बातमी आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि संपूर्ण विश्लेषण तुम्हाला पुराव्यासहित मी या ठिकाणी सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला महत्त्व सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडे मिस होणार नाही आहेत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला मी त्या पुराव्यावर घेऊन जातो. संपूर्ण बातमी आपण सविस्तरपणे या ठिकाणी पाहणार आहोत, तर आपण त्या पुराव्यावर आता जाऊया. तर बघा मित्रांनो, आपण त्या पुराव्यावर आलेलो. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो, पोलीस भरतीच्या प्रक्रियेस सुरुवात. पोलीस भरतीच्या प्रक्रियेस मित्रांनो सुरुवात ही झालेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल पुन्हा एकदा बघा, महासंचालकांनी मागवली माहिती, पहिल्यांदा लेखी परीक्षा होणार. संपूर्ण बातमी तुम्हाला अगोदर संपूर्ण बातमी सविस्तरपणे सांगतो आणि त्यानंतर विश्लेषणसुद्धा तुम्हाला करून सांगतो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, गृह विभागातर्फे पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी वित्त विभागानेही मंजुरी दिली असून त्यानुसार सुरुवातीला उमेदवारांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्या दृष्टीने जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, कटक मंडळ, सरकारी व खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील वर्गखोल्या, आसनसंख्या, उमेदवारांची बैठक क्षमता या अनुषंगाने पोलीस महासंचालकांनी माहिती मागवली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी गृह विभागातर्फे पोलीस भरतीची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि ही सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, या भरती प्रक्रियेसाठी वित्त विभागाने सुद्धा मंजुरी दिलेली आहे आणि त्यानुसार सुरुवातीला उमेदवारांची लेखी परीक्षा होणार आहे. आता खूप सारे विद्यार्थी यामध्ये विचारत होते की सर आधी ग्राउंड की आधी लेखी, तर ह्या ठिकाणी मित्रांनो कन्फर्म झालेलं आहे की तुमची आधी लेखी परीक्षा होणार आहे. आता लेखी परीक्षा मित्रांनो होणार आहे, आधी तुम्ही यासाठी प्रिपेअर करायचं आहे अगोदर, तुमचं ग्राउंड हे नंतर होणार आहे, परंतु तुमची लेखी परीक्षा ही आधी होणार आहे. आणि याआधीही महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत माननीय अनिलजी देशमुख, तर यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की अगोदर दोन टप्प्यात आम्ही भरती प्रक्रिया राबवणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये जी प्रक्रिया राबवली जाईल तर त्यासाठी अगोदर लेखी परीक्षा होईल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जी काही भरती प्रक्रिया राबवली जाईल तर त्यासाठी अगोदर ग्राउंड होणार आहे. त्यासाठी वेगळा जी आर ही लवकरच प्रसिद्ध केला जाईल, परंतु आता ही भरती प्रक्रिया होईपर्यंत तरी तो जी आर काही येऊ शकणार नाहीये. आता तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की उमेदवारांची सुरुवातीला लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्या दृष्टीने जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, कटक मंडळ, सरकारी व खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील वर्गखोल्या, आसन संख्या, उमेदवारांची बैठक क्षमता या अनुषंगाने पोलीस महासंचालकांनी माहिती मागवलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याचे जे पोलीस महासंचालक आहे तर यांनी त्यांनी या ठिकाणी माहिती मागवलेली आहे. कुठली माहिती? तर मित्रांनो बघा, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, कटक मंडळ, सरकारी व माध्यमिक, खाजगी व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील वर्गखोल्या, आसन संख्या, उमेदवारांची बैठक क्षमता. तर मित्रांनो नगरपालिका अंतर्गत ज्या काही शाळा येतात, महापालिका अंतर्गत ज्या काही शाळा येतात, नंतर सरकारी शाळा, नंतर खाजगी शाळा, माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमधील वर्गखोल्या, नंतर त्यांची आसन संख्या किती आहे, उमेदवारांची बैठक क्षमता किती आहे त्या त्या शाळांमधील, अशी संपूर्ण माहिती ही पोलीस महासंचालकांनी मागवलेली आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुमची परीक्षा ही लवकरच होणार आहे आणि त्याबाबत या ठिकाणी प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. लवकरच ही माहितीसुद्धा महासंचालकांकडे गेली असेल असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल, पोलीस दलात शिपाई पदांची बावीस हजाराहून अधिक पदे रिक्त आहेत. तत्कालीन सरकारच्या काळात पाच हजार चारशे पदांच्या भरतीचा निर्णय झाला. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं की पोलीस दलात शिपाई पदांची बा बावीस हजार, मित्रांनो ही मिस्टेक झाली असेल, या ठिकाणी बा साडेबारा हजार पदेही रिक्त आहेत पोलीस दलांमध्ये. तर साडेबारा हजार पदांपैकी मित्रांनो पन्नास टक्के पदास या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे आणि त्या पन्नास टक्के पदांमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की तत्कालीन सरकारच्या काळात पाच हजार चारशे पदांच्या भरतीचा निर्णय झाला आहे. पन्नास टक्के जागा म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पाच हजार चारशे जागांना या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. परंतु उमेदवारांनी परंतु उमेदवार अर्ज करूनही परीक्षा होऊ शकली नाही. परंतु मित्रांनो या ठिकाणी अर्ज करूनही परीक्षा होऊ शकलेली नाही. दोन हजार एकोणीसमध्ये विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि त्या परीक्षा अजूनही प्रलंबित आहे. त्यानंतर बघा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की सरकार बदलल्यानंतर फडणवीस सरकारचे अनेक निर्णय महाविकास आघाडी सरकारने बदलले. फडणवीस सरकारने जे जे काही निर्णय घेतलेले आहेत ते ते बदललेले आहेत महाविकास आघाडी सरकारने. विद्यमान सरकारने पोलीस भरतीसाठी सर्वप्रथम मैदानी परीक्षा व्हावी आणि त्यानंतर लेखी परीक्षा देता येईल असा बदल केल्याची चर्चा आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, आता जे सरकार आहे महाविकास आघाडी सरकार, तर त्या सरकारने पोलीस भरतीसाठी सर्वप्रथम मैदानी परीक्षा व्हावी आणि त्यानंतर लेखी परीक्षा देता येईल असा बदल केल्याची चर्चा आहे. त्यामुळे पोलीस भरतीसाठी दोन हजार एकोणीसमध्ये अर्ज केलेल्या उमेदवारांसमोर पेच निर्माण झाला आहे. दरम्यान गृह विभागाने लेखी परीक्षा घेण्याच्या दृष्टीनेच नियोजन केले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा कन्फर्म केलेलं आहे बघा की गृह विभागाने मित्रांनो काहीही चर्चा असली तरीही दरम्यान गृह विभागाने लेखी परीक्षा घेण्याच्या दृष्टीनेच नियोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळेल, शाळा महाविद्यालयांमधील आसन व्यवस्थेची माहिती तात्काळ मागवली आहे. तर मित्रांनो लेखी परीक्षा ही तुमची लवकरच होणार आहे आणि त्यासाठी संपूर्ण तयारी ही सुरू आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की खाजगी माध्यमिक, नंतर उच्च माध्यमिक, कटन महापालिका, कटक मंडळ, नगरपालिका या ज्या ज्या शाळा या अंतर्गत येत असतात तर त्या शाळांची संपूर्ण माहिती मागवलेली, जशी वर्गखोल्या किती आहेत, आसन संख्या किती आहे, नंतर उमेदवारांची बैठक क्षमता किती असणार आहे, संपूर्ण बातमी या ठिकाणी त्यांनी संपूर्ण आढावा हा मागवलेला आहे. आणि मित्रांनो हा आढावा मागवल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कोरोना आपल्या सोबतीला आहे, त्याचासुद्धा मित्रांनो या ठिकाणी भान ठेवून व्यवस्थितपणे ते नियोजन तुमच्या परीक्षेसाठी केलेलं केलं जाणार आहे. अशा प्रकारची या ठिकाणी मित्रांनो माहिती मागवलेली आहे. त्यानंतर पुढे बघा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गाचे शुल्क. तर मित्रांनो या ठिकाणी ही जो बातमी आहे तर ही बातमी मित्रांनो जुनी बातमी आहे. तर चार जानेवारीला जो जी आर आला होता त्या जी आरमध्ये मित्रांनो ही माहिती दिली होती, ती माहिती या ठिकाणी आहे आणि तो जी आर आता रद्द करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो त्यामुळे ही माहिती मी तुम्हाला काही वाचून सांगत नाही, कारण चार जानेवारी रोजी जो जी आर आला होता तो जी आर रद्द करण्यात आलेला आहे. स्वतः महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत अनिल देशमुख साहेब त्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि त्या जी आरच्या जागी लवकरच नवीन शुद्धीपत्रक या ठिकाणी येणार आहे. तो जी आर कॅन्सल करण्याचं कारणही मित्रांनो मी तुम्हाला अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा तो ते कारणसुद्धा सांगून देतो. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल एस सी बी सीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना तेवीस डिसेंबर दोन हजार वीसच्या जी आरनुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा लाभ मिळणार होता. परंतु मित्रांनो या ठिकाणी चार जानेवारीला जो जी आर आला होता त्या जी आरमध्ये असा उल्लेख केलेला होता की एस सी बी सी प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गामधून संबोधलं जाणार आहे किंवा खुल्या प्रवर्गामधून विचारात घेतलं जाणार आहे असं या ठिकाणी उल्लेख होता आणि त्या कारणास्तव ती मिस्टेक झाली होती. तर ती मिस्टेक सुधारवण्यासाठी तो जी आर रद्द करण्यात आलेला आहे. स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घोषणा केलेली आहे आणि लवकरच त्या जागी नवीन शुद्धीपत्रक येणार आहे. तर मित्रांनो ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन नॉलेजफुल व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.